त्याच्यामुळे आता पहिल्यांदा मार्गशीर्ष तर पूर्ण महिना पाळला मी. मार्गशीर्षमध्ये काहीच केलं नाही कारण मला स्वतःला उपवास होते. माझा मोबाईल फुटला.
हाय माझ्या लाडके मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून एका नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला एकवीस तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख या तीन दिवसांचा येत आहे. याचं विशेष कारण असं आहे की या दिवशी आहे ना खूप काही विशेष घडलं होतं आणि ते मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही ही ही हा जो दिवस आहे तो आहे एकवीस तारखेचा सकाळचा. सकाळी सकाळी मी पटकन आवरून मस्तपैकी हिरवी चटणी, त्याच्यानंतर पिवळा बटाटा आणि गरमागरम डोसे बनवले होते. कारण मला आहे ना दुपारनंतर एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं होतं आणि हा दिवस खूप खूप महत्त्वाचा आणि विशेष आहे आणि आनंदाचा आहे. तर असो इथे बघू शकता तुम्ही छान माझे डोसे वगैरे तयार झालेले आहे, बटाटा तयार झालेला आहे. माझ्या सानवीला आहे ना चटणी आणि बटाटा हे दोन्ही एकसाथ खूप आवडतं कॉम्बिनेशन, विशेषतः डोशाबरोबर. तर त्याच्यामुळे मी केलेलं आहे. तिला ना हल्ली इडली बरोबर आहे ना सांबर आवडत नाही. पहिलं खूप खायची ती सांबर आणि इडली वगैरे, पण आता हल्ली हल्ली तिला चटणी सोबतच आवडतं. म्हणजे माझ्यासारखी चॉईस तिची होत चाललेली आहे. मला सुद्धा ना लहानपणी इडली बरोबर सांबर वगैरे अजिबात आवडायचं नाही, चटणीच मला आवडायची. आणि आता हल्ली हल्ली मी सांबर वगैरे बनवत असते, कारण घरी असलं तरच इडली बरोबर सांबर खायला मिळतं. डब्याला वगैरे आपल्याला काही देता येत नाही मुलांना. तर असो माझ्या जी इडलीची चटणी आहे ना त्याची रेसिपी अशी आहे की थोडंसं खोबरं घ्यायचं, फुटाण्याची डाळ असेल तर टाकायची, नाही तर ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा टाकू शकता. हिरवी मिरची टाकायची, कोथिंबीर टाकायची, थोडीशी चिंच टाकायची, लसूण टाकायचा आणि मस्तपैकी मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. हिरवी चटणी ह्याची इडलीची तयार झालेली आहे. पिवळा बटाटा कसा करायचा, तर पिवळ्या बटाट्यासाठी मस्तपैकी जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्यायची कढईमध्ये, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची जी पेस्ट असते ना ती छान अशी परतून परतून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हिरवागार कलर येतो आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा, मस्तपैकी परतून सर्व करायचा. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी चटणी, बटाटा आणि डोसा, असं जे फेवरेट सर्वात जर काही म्हणजे नाश्ता असेल ना तर हा साऊथ इंडियन नाश्ता आमचा असतो. इडली डोसा खूप खूप आवडतो सगळ्यांना. तर असो तुम्हाला मी म्हटलं होतं की मला संध्याकाळ दुपारनंतर एका ठिकाणी जायचं होतं, तो खूप विशेष दिवस तो म्हणजे आमचा एकवीस डिसेंबर. आमच्या जे टुटू बाळा आहेत, माझ्या भावाची जी जु जुळी बाळं आहेत ना त्यांचा बर्थडे असतो.
तर त्याच्यासाठी ना मी लवकर निघेल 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 म्हटलं, पण शेवटी मला जायला बारा बारा कुठलं एक चांगलं एक दीड वाजलं जायला, कारण सकाळचं मुलांचं आवरता आवरताना नाकी नऊ येतात. खरंच म्हणजे आपण जेव्हा एकटं असतो ना, आपलं आपल्याला पटकन चला आंघोळ करा, थोडंसं काहीतरी खा आणि निघा असं आपण करू शकतो. पण जेव्हा मुलं सोबत असतात ना तेव्हा त्यांच्या सगळ्यांचे नखरे आणि त्याच्यातल्या त्यात अजून जर थोडंसं लहान मुलं असेल तर त्याला खायला तुम्हाला माहिती आहे की किती वेळ लागतो आणि त्याच्यानंतर मग त्याचं आंघोळ पांघोळ आवरणं सगळं करून निघायचं, त्यांचे कपडे भरायचे. आणि कधी नव्हे ते मी राहण्याचा प्लॅन केला होता, कारण आता थंडी खूप आहे आणि एवढ्या रात्रीचं थंडीत परत मुलांना घेऊन यायचं, तर मी म्हटलं त्यापेक्षा ना एक दिवस राहूया, कारण बरेच दिवस झाले मी राहिले पण नाहीये आईकडे आणि सारखं मला ते खूप आग्रह करतात राह राहायला ये राहायला ये. तर म्हटलं चला ह्या निमित्ताने मला तिथं राहायला मिळेल एक दिवस का होईना, कारण मला सुद्धा ना घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सोडून तिथं राहणं अजिबात शक्य होत नाही. तर एकच दिवसाची फक्त मी ना बॅग घेऊन गेले आणि कारण मी जाताना ना टू व्हीलरवर गेले होते. नेहमी मी दोन्ही मुलांना घेऊन रिक्षाने वगैरे जात असते, कारण अगस्त्य अजून तसं लहान आहे, पण ह्या वेळेला म्हणलं की चला आता कुठे रिक्षा वगैरे बुक करत बसायचे, कारण ऑलरेडी खूप लेट झाला होता. तर पटकन मी माझी गाडी काढली, अगस्त्यला पुढच्या बाजूला बसवलं एका बॅगवर किंवा कधी कधी तो पुढे चेअरवर पण बसतो आणि दोन्ही मुलांना घेऊन मग मी गाडीवर तिथे गेले. जाताना छानसं छोटंसं गिफ्ट घेतलं होतं दोन्ही छोट्या मुलांना आणि सगळी मंडळी संध्याकाळच्या वेळेला जमली, तुम्ही बघू शकता. कारण आईकडे ना सगळे फॅमिली मेंबर्स वगैरे एकत्र जमले की तिथेच वीस पंचवीस माणसं होतात.
अगस्त्य.
कागद गेला, कागद गेला.
आईच्या घराजवळच माझी मावशी मामा ते लोक सगळे राहतात. त्याचप्रमाणे माझी जी भाऊजे भाऊजे आहे स्नेहा, तिच्या पण माहेरची पण फॅमिली खूप मोठी आहे. तर अशी सगळी जर मंडळी गोळा केली ना वीस पंचवीस माणसं आरामात होतात आणि मदतीला सुद्धा तेवढेच लोक येतात बरं का.
बघू शकता तुम्ही केक कटिंग वगैरे झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मस्तपैकी पावभाजी केली होती. सगळ्यांना माझ्या ज्या वहिन्या आहेत त्यांनी पावभाजी वगैरे वाढली, मस्तपैकी गरमागरम पावभाजी, नंतर व्हेज बिर्याणी, असं छान असा मेनू होता. तेवढी एक रात्र कशी तरी राहिलो आम्ही तिथे, कारण अगस्त्य आहे ना सारखं घरी चल घरी चल करत असतो. त्याला ना आपल्या घराची त्याच्या पप्पांची एवढी सवय आहे ना की त्याला कधी एकदा घरी जाईल असं होतं. त्याच्यामुळे ना दुसऱ्या दिवशी लगेचच मी मुलांना घरी घेऊन आले.
इकडे काढू नाही तर मी वरती घेते, इकडे वरती घेते.
आमच्या आद्विकाचा बर्थडे आज परत. सानू सानू थंड पाणी जास्त नको पिऊ, खोकला येतो तुला.
संपलं पण माझं पाणी.
The next day.
बघू शकता आज खूप दिवसांनी, म्हणजे खूप दिवसांनी काय खूप महिन्यांनी चिकन करत आहे घरी, कारण श्रावण गेला, गणपती गेले, दिवाळी गेली, त्याच्यानंतर आहे ना घरी मी असं काही केलंच नाही. एकदा आणलं होतं दिवाळी झाल्यानंतर, बाहेरून आणलं होतं आणि त्याच्यामुळे आता पहिल्यांदा मार्गशीर्ष तर पूर्ण महिना पाळला मी, मार्गशीर्षमध्ये काहीच केलं नाही कारण मला स्वतःला उपवास होते. आता काय सांगायचं, तुमच्याशी बोलता बोलता माझ्या हातातून मोबाईल पडला आणि फुटला साईडनी, स्क्रॅच आलेले आहेत आता मोबाईलच्या स्क्रीनला. नवीन मोबाईल आहे आणि साईडनी थोडंसं तुटला. आता काय म्हणतात ना, कुठलीही गोष्ट व्हायची असती ती होणारच, घडायची असती ती घडणारच. तर असो, माझा सगळा मूडच गेला. <laughs> माझ्या नवीन मोबाईलला वाट लागली यार, शिट. ठीक आहे, एनिवे. तर चिकनची तयारी बघू शकता. चिकन याला टाकलेलं आहे कुकरला शिजायला, परतून वगैरे घेतलं, बघितलं तुम्ही सगळं पूर्ण प्रोसेस. आता इथे चिकन टाकलेलं आहे शिजायला आणि इथं ना इंद्रायणी भात असा पातेल्यातच लावलेला आहे, कारण छोटा कुकर आहे ना तर एकसाथ सगळं होणार नाही, कारण त्यात थोडीशी डाळ पण लावलेली आहे मी मुलांना, जर सूप नाही खाल्लं चिकनचं तर डाळ वगैरे त्याच्यासोबत भात खातील. तर आता जायचंय अगस्त्यची केसं कापायला, तर त्याच्या अगोदर आहे ना भाकरी वगैरे करून घेते, म्हणजे तिथे वेळ लागला तरी काही प्रॉब्लेम नाही, आल्यावर परत त्याला आंघोळ वगैरे घालायची भरपूर काम आहे, तर त्याच्यामुळे आता भाकरी करून घेते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय झालं ते नक्की बघा. माझा मोबाईल फुटला, <laughs> माझ्या मोबाईलला तर स्क्रॅच आले, मला खूप वाईट वाटतंय, शिट बाबा.
मी आहे ना हा मोबाईल घेतला ना रिअलमी, तेव्हापासून काय ना काहीतरी पणोती लागलेली आहे मोबाईलच्या मागे. माझ्या हातून आहे ना तो खाली बऱ्याचदा पडला पण असं फुटला नाही, पण आज जेव्हा मी तुमच्याशी बोलत होते ना तो इतका जोरात माझ्या हातातून सटकला आणि जो आपला किचनचा जो ओटा असतो ना त्याच्यावर पडला एक, एका बाजूला, त्याच्यामुळे कॉर्नरला फुटल्यामुळे ती पूर्ण क्रॅकवर पर्यंत गेली. आता काय सांगायचं, म्हणजे नवीन घेऊन सुद्धा हाऊस जरी माझी म्हणतात ना इतकी हाऊस होती मला, कारण माझं व्हिडिओचं काम जे असतं ना आपलं जे युट्यूबचं, ते त्याची क्लॅरिटी चांगली यावी ह्याच्यासाठी मी हा मोबाईल घेतला होता. पण म्हणतात ना की काहीतरी पणोती लागली ना की एखादी गोष्ट आपल्याला लाभतच नाही, तर असं जे नशिबात असतं ते होतं. तुम्हाला ना एका मिनी व्लॉगमध्ये मी ह्याचा ह्याच व्हिडिओचं सगळं शॉर्ट डिटेल तुमच्याशी शेअर केले होते की मी कशा पद्धतीने अगस्तीला सानवीला कटिंगला वगैरे घेऊन गेले होते. तर तोच हा दिवस होता. कटिंगला वगैरे घेऊन गेले आणि जी चिकनची वगैरे अर्धवट तयारी केली होती ती घरी आल्यानंतर मला पूर्ण करायची होती. चिकनची भाजी ना मी एकदम सिंपल सोप्या पद्धतीने करते, तरी पण खूप खूप छान होते. काही नाही, चिकन आदल्या रात्री आणायचं, मस्तपैकी आलं लसूण लिंबू हळद मीठ लावून मॅरिनेट करायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी कुकरला चार पाच शिट्ट्या करायच्या, चिकन छान मऊ असं शिजवून घ्यायचं. हा, आणि शिजवण्यापूर्वी आहे ना पहिलं ह्याच्यामध्ये आपल्या एखाद्या कढईमध्ये ना चांगलं परतून परतून घ्यायचं थोडंसं, जेणेकरून ना त्याला छान असं पाणी सुटतं आणि जे आपलं सूप आहे ना ते पण खूप छान होतं. आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट सुद्धा टाकू शकता, मी सुद्धा टाकली होती. आणि माझ्याकडे ना कोथिंबीर नव्हती ह्या वेळेला, तर मी ती स्किप केलेली आहे. त्याचप्रमाणे ना मसाला बनवून घेतलेला आहे. याच्या वे या वेळेला ना मी पंपकिनच्या बिया आणल्या होत्या डीमार्टमधनं बघा, त्या मसाल्यामध्ये मी टाकल्या होत्या. आणि अजून एक विशेष पदार्थ मी टाकणार आहे पुढे जाऊन, ते तुम्हाला दाखवेलच. तेला कढईमध्ये ना तेल घेतलं, तेलामध्ये ते तो जो मसाला आहे चांगला वाटलेला तो परतून घेतला. मसाल्यामध्ये मी टाकला होता आपला कांदा, खोबरं, कोथिंबीर तर नव्हती, आलं लसूण ऑलरेडी मी चिकनला लावलं होतं, त्याच्यामुळे फक्त कांदा, खोबरं आणि पंपकिनच्या ज्या बिया आहेत ना त्या मी छान अशा वाटून घेतल्या होत्या, त्या परतून घेतल्या. त्याच्यामध्ये आपलं जे चिकनचं सूप निघलं होतं ना ते टाकलं आणि मस्तपैकी तिखट झणझणीत रस्सा करून घेतला. त्याच्यासाठी ना मी सुहानाचा चिकन मसाला वापरलेला होता. चिकन मसाला बाहेरचा वापरल्याशिवाय ना अशी टेस्टच येत नाही. आणि त्याच्यामध्ये आपलं मस्तपैकी मेथी कुस्करून टाकली होती. आणि इथे बघू शकता तुम्ही जे आपलं ज्वारीचं पीठ असतं ना ते सॉरी बाजरीचं पीठ, ते थोडंसं कालवायचं आणि ते रश्श्यामध्ये टाकायचं आणि रस्सा चांगला उकळून उकळून घ्यायचं. ही पूर्वीची पद्धत आहे बायकांची. याला ना काहीतरी विशेष नाव आहे, जे पीठ लावतात ना आपल्या रश्श्याला वगैरे, मला ते माहिती नाहीये. तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की करा. आपलं पारंपरिक नाव आहे तर ते मला काय आता एवढं आयडिया नाहीये, पण अशा प्रकारे ना बाजरीचं पीठ टाकलं जातं. पहिल्याच्या बायका नाही का जुन्या अशा बघा भाकरी बनवायच्या आणि ते जे ताट आहे ना भाकरीचं किंवा परात आहे ती विसळायची आणि ते जे पिठाचं पाणी आहे ना ते रश्श्यामध्ये टाकायचे, जेणेकरून ना रस्सा असा घट्ट होतो आणि टेस्ट पण खूप छान येते. तर असं इथं भाकऱ्या वगैरे पण बनवून घेतल्या, सुकं चिकन बनवलं आणि अशा प्रकारे मस्त अशी चिकनची भाजी, रस्सा वगैरे ते सगळं जेवण माझं झालं. आणि आता हा दिवस आहे तो म्हणजे क्रिसमसचा, पंचवीस डिसेंबरचा. या दिवशी ना आम्ही गेलो होतो मॉलला. माझ्या घराजवळून हार्डली एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर दोन मोठे मॉल आहेत, ॲमोनोरा आणि सीझन मॉल. आणि इथे ना लाइटिंग खूप खूप मस्त असते. दिवाळीला तर एवढी नव्हती बघा, पण ना क्रिसमसला एवढी लाइटिंग केली होती ना त्यांनी, म्हणजे आता क्रिसमस न्यू इयर दोन्ही असल्यामुळे भरपूर सारी लाइटिंग होती. तर म्हटलं चला मुलांना दाखवता येईल. आणि आता कसं सध्या सुट्ट्या चालू आहेत ना, आणि सानवीच्या पप्पांना पण सुट्ट्या आहेत, तर त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो, मस्तपैकी एन्जॉय केलं, खाल्लं पिल्लं, घरी आलो.
आणि आता तुम्हाला समोर स्क्रीनवर हा जो सुंदर असं नजारा दिसत आहे तो कुठला आहे, आम्ही कुठे गेलो होतो, आम्ही सगळी जी आमची फॅमिली आहे ती कुठे गेली होती ना, हे मी तुम्हाला शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप सुंदर ठिकाणं मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा पुढचा व्हिडिओ नक्की बघा येणारा. आता सध्या माझे व्हिडिओ जे आहेत ना हे चार पाच दिवस असे मागे चाललेले आहेत, तर मी प्रयत्न करत आहे लवकरात लवकर ते लाईनवर यावे, लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे, कारण ना प्रत्येक सारखंच ना बाहेर जाणं होते, त्याच्यामुळे जर थोडंसं लेट होत आहे व्हिडिओ बघायला. पण बघू शकता तुम्ही हे ठिकाण किती नयनरम्य आहे, तुम्हाला हे येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता सध्या खूप बिझी रुटीन चालू आहे, त्यात माझ्या मम्मीची तब्येत पण ठीक नाहीये, त्याच्यामुळे सध्या खूप खूप काळजी आहे, टेन्शन्स आहे. पण तरी पण ही सगळी टेन्शन्स दूर ठेवून मी तुमच्या भेटीला व्हिडिओद्वारे येत आहे, कारण मला तुमच्यापर्यंत पोहोचलं की खूप छान वाटतं. तर असो, चला आजचं आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.